नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. सो आज आम्ही आलो आहे फार्म हाऊसवर आपल्या, आणि आज कशासाठी आलो आहे तुम्हाला ते पण सांगते. आज आपण एकतीस डिसेंबर सेलिब्रेट करण्यासाठी आलो आहे आणि म्हटलं आता फार्म हाऊसवर सगळी आपले कामं झाली आहेत आणि त्यात आपण ह्या वर्षीचा थर्टी फर्स्ट डिसेंबर आपल्या फार्म हाऊसवरच सेलिब्रेट करूया, त्यामुळे आम्ही आलो आहे. आणि आज तीस तारीख आहे, तर आम्ही एक दिवस आधीच आलो आहे आणि आज आपण स्टे करणार आहे. आणि सकाळपासून मला व्लॉग स्टार्ट केला नाही मी, म्हणजे झालंच नाही, कारण सकाळपासून इतकी धावपळ होती, कारण जेवण पण बनवून आणायचं होतं, कारण इथे अजून गॅस वगैरे नाही आहे. चूल चुलीवर आपण आता लेटच झालं ना, त्यामुळे आता म्हटलं चूल ते मांडून सगळं करण्यापेक्षा करत करणार तर ते खूप लेट होणार, म्हणून आम्ही काय केलं, दोन वेळेचं एकदम जेवण बनवून आणले. म्हणजे आजचं काही टेन्शन नाही आहे आज. हां, फक्त चुलीवर चहा तेवढा करणार आहे आपण. आता झाली संध्याकाळ, अजून एक अर्धा पाऊण तासाने करू आपण चहा. आणि मग सकाळपासून ते सगळं स्वयंपाकाची धावपळ होती, त्यात नंतर सगळं हांतरूण वगैरे, कारण इथं अजून काहीच नाही आणलं ना आपण, काहीच सामान नाही आहे इथं, त्यामुळे हांतरुणं भरणं, कपडे भरणं उद्यासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टी करेपर्यंत लेट झालं, त्यामुळे सकाळी मी व्लॉग केला नाही. आणि दुपारी आम्ही निघालो, तसं जेवण वगैरे करूनच निघालो, त्यामुळे आल्यानंतर काय आम्ही जेवणाचं ठेवलं नाही, आता डायरेक्ट रात्रीच जेवणार. आणि आता किती वाजलेत मी काही बघितलं पण नाही, हां चार साडेचार वाजलेत मला व्लॉग स्टार्ट करायला. आणि इथं आता आम्ही सावलीला पोता अंतरले, मी, अतुल आणि विहान आहे, बाकी सगळे तिथं आहेत.
प्लेन यायला लागला.
असंच विहानला खेळत, अतुल इथं काम करत होता, मग तेव्हा मी असं इथंच आराम करत बसले होते.
मस्तपैकी सावली.
तोची झाडं आहेत बघा किती वाढलेत, कोना कार्पस है ना, कोना कार्पस.
कोना कार्पूस. हा, कंपाऊंड
तर तुम्ही नाव पण विचारलं होतं ह्या झाडाचं नाव काय, तर कोना कार्पस नाव आहे. आणि हां नर्सरीत मिळून जाईल,
नर्सरीत तुम्हाला मिळून जातील. ऐंशी रुपये, सत्तर ऐंशी रुपयाच्या आसपास.
एक काय हां एक सत्तर ऐंशी रुपयाच्या आसपास मिळून जाईल.
हा,
आणि हे लावलं ना दुसऱ्या कंपाऊंडची गरजच नाही, तुम्ही बघितलं असेल किती छान वाढलेत. आणि आता सावली इथे एवढी झाली की दुसऱ्या कुठल्या झाडाची सावली नाही, ह्याच्या ह्याच झाडाची एवढी सावली पडली, म्हणजे छान वाटतं. एक कंपाऊंड पण झाला आणि दुसरा यूज आपल्याला सावली पण. तर हरभरा पण हां हां आणि आज आम्ही फर्स्ट टाइम स्टे करणार आहे.
आज पहिल्यांदाच आपण स्टे करणार आहे ना आम्ही.
आणि जसं आता सगळं सामान वगैरे आणून ठेवलं ना, मग मध्ये आधी होत जाईल स्टे. पण काहीच आणलं नव्हतं म्हणून इतक्या दिवस स्टे केला नव्हता. पण असं सगळ्यांनी ठरवलं की थर्टी फर्स्ट डिसेंबर सेलिब्रेटच करायचं आहे, तर मग आपल्या फार्म हाऊसवरच करूया आज. त्यामुळे आम्ही सकाळीपासून, काल रात्रीपासून खरं तर मम्मी स तयारी करते काय सामान भरायचं आहे ते. आणि आज सकाळपासून जेवण, हांतरूण, कपडे ह्या सगळ्या गोष्टी भरेपर्यंत इतका वेळ झाला, त्यामुळे इतकं दमले होते, कारण दुपारी झोप पण नाही झाली. मग इथून जरासं आता बसले होते, म्हटलं तो पण व्लॉग व्लॉग स्टार्ट करूया. इथं विहानचं या मस्ती चालू आहे, खूप दमवतं, इकडं पळ तिकडं पळ, त्याला पकडत पकडत करावं लागतं. काय इकडे काय चालू आहे बघा. आता आज आम्ही इथं इथं पहिल्यांदाच चूल मांडले, जी पूजेला आणली होती ना ती चूल होतीच आमच्याकडे, फक्त आता इथं सगळं असं चूल काय रे विटांनी मांडून चूल आत्ता मांडले. मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते.
जरा राहिले की आंघोळ करेल गरम गरम गरम.
थंडी वाजायला.
ते कपडा राहू दे, तोडू नका मला.
तर हे बघा, विटांनी असा छोटासा कट्टा केलाय आणि जळण तर आहेच आपल्या शेतात. तर आत्ता चुलीची पूजा केली आणि आता इथं मस्तपैकी गरम गरम चहा बनणार आहे.
हा.
आणि येताना बिस्किट पण आणले होते, विहानी कसं करून टाकले.
हे पातेलं आणलं.
हां, आणि हे दूध पण आणलं होतं घरून येतानाच. तर आता मस्त चहा एन्जॉय करूया.
आता बघितलं काय तरी आले सकाळसाठी दूध, पण इथं दुकानात नाही मिळत.
ह्याचं बघा, ह्याचं बघा, बिस्किट पुढे घेऊन पळायला लागले. आम्ही कुठे बघा, आम्ही आलोय आपल्या फार्म हाऊस वरती, है ना. ओ हा, आणि लाईट लागली आहे इथे. आमचं सगळं सामान बघा पोत्यात भरून आणले आम्ही. इकडे अर्धा आहे आणि आवाज असा घुमल्यासारखा येतोय ना, कारण आम्ही आतमध्ये बसलोय, दरवाजे बंद आहेत आणि काही सामान नाही आहे, त्यामुळे आवाज असा विहान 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 <laughs> रिपीट.
बिस्किट खाणार नाही का तुम्ही? पाणी काढू का जरा?
काय जरा लय झाले पाणी
ए नाही नाही, असू दे. पाणी होय हो होय, पाणी जरा.
पंचत होईल सगळं.
होय, पाणी काढ, घट चहा कर.
अच्छा, म्हणजे इधर का
अरे सांडत जेवण आहे मला, जेवण आहे, जेवण आहे.
काढ, यात काढ पाणी.
ए धरा.
यात काढ पाणी.
काय?
तर या जेवायला आता जेवायला बसलोय आणि घरातून आम्ही बनवून आणलं होतं दोन टायमात जेवण, त्यामुळे आता इथे काय करावं लागलं नाही आम्हाला. तर या जेवायला.
आणि दोन हजार काय?
हं, जेवणामध्ये काय आहे तुम्हाला विहान सांगतोय,
अरे देवा,
मी नाही सांगितलं पण विहान सांगतोय.
आणि जेवण.
मी काय नाही सांगितलं कारण आमच्या घरात आम्ही सगळेच vlogger आहे, तर दुसऱ्या vlog तुम्हाला दिसेलच काय जेवण आहे, म्हणून मी म्हटलं कशाला सांगायचं, सगळ्यांनी सांगितलंय तेच तेच होईल, तर त्याच्याबरोबर लक्षात राहिले.
हो
आणि जेवणामध्ये काय काय, हा सॉरी सॉरी हा बोल, जेवणामध्ये काय काय आहे, बाळाच्या आवडीचं काय आहे का?
सांग मला, तू तू सांग.
श्री श्रीखंड चपाती, हा अजून भरीत, अजून पाणी, <laughs> दाल तडका,
चपाती, चपाती, बाई, बाई,
चपाती, मुळ्याची भाजी, भरीत.
दाल राईस, दाल राईस. माझं बोट चावलं असतं ना आता.
मला बोल की काय काय.
हम्म आगाव तू आगाव हा बाबा.
अगाऊ.
मुळ्याची भाजी का व्यवहार देऊ का तुला? घे की हाय.